तर अशा पद्धतीचा ब्लाऊज आहे, आपण त्याच्यावरती माप टाकून घेऊयात. व्यवस्थित दिसते का तुम्हाला? हा आहे बॅक पार्ट, जो आपण व्यवस्थित ठेवून एवढी जागा खाली सोडायची एका इंचाची, जी आपल्याला दुमटपट्टीसाठी लागणार आहे. आणि वरती अर्धा इंच आहे तिथं खून करून असं ही अशी मार्किंग करून घ्यायची आहे. नंतर आहे साईड पट्टी इथं, नंतर आहे कटोरी. आपण इथं बाही काढणार आहोत आणि इथून आपला, तर चला आपण मार्किंग करून घेऊयात आधी. साईड पट्टीचं पण झालेलं आहे. आता ही आहे आपली कटोरी, जी कपड्यावरती जे ओढला जातो ना अशा ठिकाणी हे भाग ठेवायचा. हे तिन्ही भाग आपण आता कट करून घेऊयात. ही आपली साईड पट्टी. तुम्ही सुरुवातीला करत असाल तर असं कापड हलवायला जाऊ नका, ब्लाऊज बिघडू शकतो. आहे असं स्वतः वळून कटिंग करा.
जशी लाईन आपण आखून घेतली त्या लाईनवरतीच आपल्याला कट करायचं आहे. ही आहे आपली कटोरी. ही गळ्याकडली साईड, याचा गोलाकार आपण जसा ड्राफ्टिंग केला आहे तसा कट करून घेऊया. आणि राहिल्या आता आपल्या बाहीचा, तर आधी कापड व्यवस्थित करून घ्यायचं, घडी करून घ्यायची, फोल्ड करायचं, चार पदर आले पाहिजेत. याच्यावरती आता आपण कट केलेल्या बाहीचं मेजरमेंट टाकायचं हे अशा पद्धतीनं. तेही आखून घ्यायचं. जसं आहे त्या पद्धतीने आणि हे कट करून घ्यायचं. याला आता आकार देऊन घेताना कसं करायचं, तर आपण दीड इंचाची माया घेतलेली आहे. हे दीड इंचाचं इथं आणि इथून ह्या टोकापर्यंत निम्मा भाग काढून घ्यायचा आणि इकडून असं आणि इकडून असं मग अशा सेप आकाराने ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे कट केलेले भाग आपले हे अशा पद्धतीने निघलेले आहे. ही झाली आपली बाही तयार, जी आपल्या ते खाली दुमडपट्टीला जाणार. ही शिलाई मार्जिन तयार बाही आपली एवढी असणार. तर चला आता राहिल्या क्रॉस पट्ट्या म्हणजेच ब्रेशर पट्ट्या, त्या काढून घेऊयात आपण. डबल फोल्ड कापड करायचं म्हणजे आपली एक टीप टाकायची वाचते. आणि याच्या या प्रेशर पट्टीमध्ये फक्त अर्धा इंच मार्जिन फक्त वाढवायची, बाकी इकडल्या साईडला अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच.
फक्त इथं अर्धा ते पाऊण इंच वाढवून घ्यायचं, म्हणजे त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायची. ही झाली प्रेशर पट्टी. आता तुम्हाला मी सगळे कट केलेले भाग दाखवते. हे आहे आपला बॅक पार्ट, हे आहे आपली क्रॉस, हे आहे आपली कटोरी आणि हा आहे आपला हे अर्ध्या साईज असे झालं झालं. आणि ही आहे आपली बाही.